की 2002 मध्ये आपण ज्यावेळेस आमच्या राष्ट्रीय नेत्या कुमारी बहीण मायावती ह्या ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना ह्या शाहूनगरीमध्ये फार मोठं असं नियोजन केलं होतं आणि त्याच तोडीचं नियोजन खऱ्या अर्थानं आज बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून केलेले आहे. राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा खऱ्या अर्थानं जर खरं त्यांना जर अभिवादन करत असेल, त्यांचा जर जय जय करत असेल, जय जयकार होत असेल तर बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून होत आहे. पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपालिका ह्या इलेक्शन आज जिल्हा परिषद इलेक्शन लागणार आहेत. त्यामुळे संपूर्ण बहुजन समाजाने खऱ्या अर्थानं निर्णय घेतला पाहिजे की आज प्रस्थापित समाज जर पाहिला, सत्ताधारी समाज जर पाहिला, पक्ष जर पाहिला, आज म्हणजे त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना त्याची जागा दाखवायची वेळ खऱ्या अर्थानं आज शाहू राजांच्या जयंती दिवशी त्यांनी खऱ्या अर्थानं संकल्प केला पाहिजे.
काय सांगाल, आज शाहू जयंती आहे, आपण अभिवादन करण्यासाठी आला, लाडू वाटप पण करताय, काय सांगाल?
मी प्रथमतः राज्याच्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा प्रथमतः सप्रेम जय भीम. आम्हाला खऱ्या अर्थानं अतिशय आनंद होत आहे की बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची करत असताना, शाहू महाराजांची जयंती साजरी करत असताना हर्ष आणि उल्हासात आम्ही साजरी करत आहोत. मला या ठिकाणी आवर्जून एक उल्लेख करावा वाटतो की 2002 मध्ये आपण ज्यावेळेस आमच्या राष्ट्रीय नेत्या कुमारी बहीण मायावती ह्या ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना ह्या शाहूनगरीमध्ये फार मोठं असं नियोजन केलं होतं आणि त्याच तोडीचं नियोजन खऱ्या अर्थानं आज बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून केलेले आहे. थोड्याच वेळात आता छत्रपती शाहूराजांची भव्य भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी केलेले आहे. मला या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटतो की राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा खऱ्या अर्थानं जर खरं त्यांना जर अभिवादन करत असेल, त्यांचा जर जय जय करत असेल, जय जयकार होत असेल तर बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आज जर पाहिलं की आज कोल्हापूरमध्ये पूर्ण तुम्हाला निळे निळे दिसते आणि प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर छत्रपती शाहू राजांचे असे भव्य दिव्य होर्डिंग सुद्धा लागलेले गेलेले आहेत. पण आज जो प्रस्थापित जी सत्ताधारी मंडळी जी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आज वास्तविक छत्रपती शाहू राजांचा विसर पडलेला आहे. आणि म्हणून खरं बहुजन समाजाने खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं संकल्प केला पाहिजे की छत्रपती शाहू राजांची आज जयंती असल्या कारणानं येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आता पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपालिका ह्या इलेक्शन आज जिल्हा परिषद इलेक्शन लागणार आहेत.
त्यामुळे संपूर्ण बहुजन समाजाने खऱ्या अर्थानं निर्णय घेतला पाहिजे की आज प्रस्थापित समाज जर पाहिला, सत्ताधारी समाज जर पाहिला, पक्ष जर पाहिला, आज म्हणजे त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना त्याची जागा दाखवायची वेळ खऱ्या अर्थानं आज शाहू राजांच्या जयंती दिवशी त्यांनी खऱ्या अर्थानं संकल्प केला पाहिजे. मला या ठिकाणी सर्व राज्याचा सर्व बंधू आणि भगिनीला मी छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप मंगलकामना देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
आज लाडू वाटप पण आपण करताय, काय नेमकं काय?
कारण आज छत्रपती शिवाजीचा आनंदाचा दिवस आहे आणि म्हणून लाडू वाटप करून, म्हणजे शाहू राजांची जयंती असल्या कारणाने लाडू वाटप करून सर्वांनी खऱ्या अर्थानं तोंड गोड केलं पाहिजे. आणि मला एक आवर्जून उल्लेख करावा वाटतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते की छत्रपती शाहू महाराजांची जयंती हे एखाद्या सणाप्रमाणे साजरी झाली पाहिजे आणि म्हणून तेच औचित्य साधून खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टीच्या आमचे प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे आणि पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य झोन प्रभारी डॉक्टर हुलगुबे चलवादी यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य दिव्य कार्यक्रमाचे नियोजन केले. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्री छत्रपती शाहू महाराजांचा. बहुजन समाज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बीएसपी आई है, नई रोशनी लाई है. शाहू के सम्मान में बीएसपी मैदान में, बाबा के सम्मान में बीएसपी मैदान में, नारी के सम्मान में बीएसपी मैदान में. तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.